लोक निर्णय 2024.
MAHARSHTRAची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये भारत निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या कार्यक्रमाप्रमाणे 2024च्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान येत्या 19 एप्रिल रोजी होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अंतिम उमेदवार घोषित झाले आहे आणि आता लढतीचं चित्र स्पष्ट झालंय. मागील महिन्याच्या 30 तारखेला अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी नागपूर लोकसभा मतदारसंघातून एकाही उमेदवारानं अर्ज मागे घेतला नाही. नागपूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची एकूण संख्या 26 आहे. राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या उमेदवारांमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे तसंच महायुतीतर्फे पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाविकास आघाडी आणि CONGRESSतर्फे पश्चिम नागपूरचे विद्यमान आमदार आणि नागपूर जिल्हा शहर CONGRESSचे अध्यक्ष विकास ठाकरे, तर बहुजन समाज पक्षातर्फे BSP नागपूरचे नेते योगेश लांजेवार यांची नावं प्रमुख उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. याखेरीज इतर 23 उमेदवारांमध्ये देश जनहित पार्टीचे सूर्यवंशी, अखिल भारतीय परिवार पार्टीचे गुरुद्रादी कुमार, भारतीय जवान किसान पार्टीचे गुणवंत सोमकुवर, बहुजन महापार्टीचे Deepak Maske, Socialist Unity Centre of India Communist पार्टीचे नारायण चौधरी, मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीचे फहीम खान, आंबेडकर पार्टी ऑफ इंडियाचे विजय मानकर, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे विशेष फुटाणे, भीम सेनेचे श्रीधर साळवे, राष्ट्र समर्पण पार्टीचे सुनील वानखेडे, कुणबी बहुजन स्वराज्य पार्टीचे सूरज मिश्रा, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे ॲडव्होकेट संतोष लांजेवार हे उमेदवार उभे असून इतर अपक्ष उमेदवार देखील या निवडणुकीमध्ये रिंगणात आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर अशा 6 शहरी मतदारसंघांचा समावेश होतो. नागपूर लोकसभा मतदारसंघांमध्ये एकूण पुरुष उमेदवारांची मतदारसंख्या ही 11,11,298 एवढी आहे, तर महिला मतदार यांची संख्या 11,07,724 एवढी आहे. तृतीयपंथी मतदारांची संख्या 222 असून नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 22,19,244 मतदार आहे. नागपूर शहरात एकूण 2105 मतदान केंद्र असून मतदान प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या तसंच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अधीन लोकसभा निवडणुकीसाठी कर्मचारी वर्ग उपलब्ध करून देण्यात आला आहे. आंतरराज्य तसंच आंतरजिल्हा सीमेवर कुठलाही गैरप्रकार, पैशाची देवाणघेवाण, दारू वाहतूक टाळण्यासाठी स्थानिक तसंच फिरते निगराणी पथक सुद्धा नेमण्यात आले आहे. नागपूर जिल्हा प्रशासनानं लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीनं मतदार जागरूकता आणि सहभाग कार्यक्रम स्वीप अंतर्गत जिल्ह्यामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन केलं असून मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं मतदान करत नागपूरमध्ये 75% मतदान साध्य करण्याचं मिशन डिस्टिंक्शन यशस्वी करण्याचं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी केलंय. मिशन डिस्टिंक्शन 75% या अंतर्गत मुलं आता आईबाबांना संकल्पपत्राद्वारे मतदान करण्याचं आवाहन करणार आहे. हे संकल्पपत्र मुलं पालकांकडून भरून घेणार आहे. मुलांच्या आवाहनाला आई-बाबा सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्वाधिक संख्येनं मतदान करतील असा विश्वास जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी व्यक्त केलाय. सर्व शाळांमध्ये हा उपक्रम गावोगावी राबवला जातो आहे. नागपूर लोकसभेसाठी मागच्या वेळेस अवघे 54% मतदान झाले होते. याचाच अर्थ 46% मतदारांनी आपल्या मतदानाचा राष्ट्रीय कर्तव्याचं पालन केलं नाही. यावेळेस हे चित्र बदलण्यासाठी सर्व मतदार राष्ट्रीय कर्तव्याच्या भावनेतून मतदानाचं प्रमाण 75% नेतील अशी अपेक्षा आहे. आजची युवा पिढी ही रील्स आणि इतर सोशल मीडियावरील संदेशांना तात्काळ प्रतिसाद देते. यातील सामाजिक आशय आणि संदेशाचा भाग लक्षात घेता यातील इन्फ्लुएन्सर्स एका अर्थानं लोकशिक्षकच आहे. आपल्या देशाच्या लोकशाहीला सक्षम करणाऱ्या मतदान जनजागृती मोहिमेत आपलं उत्तरदायित्व लक्षात घेऊन सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांनी पुढं आलं पाहिजे अशी अपेक्षा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी व्यक्त केली. नागपूरमध्ये गेल्या 2024 पासून ते 2019 अशा 4 लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतल्यास इथे 2004 ते 2009 मध्ये CONGRESS तर 2014 आणि 2019 मध्ये भाजपाचा उमेदवार निवडून आला आहे. 2019 मध्ये भाजपाचे नितीन गडकरी यांनी 6,07,221 मतं मिळवून नागपूरची लोकसभेची जागा जिंकली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना 4,44,212 मतं मिळाली होती. त्याखालोखाल बहुजन समाज पार्टीचे मोहम्मद जमाल यांना 31,725 तर वंचित बहुजन आघाडीचे मनोहर डबरासे यांना 26,128 मतं पडली. 2014 मध्ये नितीन गडकरी यांना 5,87,767 तर त्यांचे प्रतिस्पर्धी गेल्या 4 वेळा लोकसभा जिंकणाऱ्या विलास मुत्तेमवार यांना 3,02,939 मतं मिळाली होती. तर बहुजन समाज पार्टी मोहन गायकवाड यांना 96,433 मतं मिळाली होती. 2009च्या निवडणुकीमध्ये विलास मुत्तेमवार हे CONGRESतर्फे 3,15,148 मतं मिळवून विजयी झाले होते. भारतीय जनता पार्टीचे बनवारीलाल पुरोहित यांना 2,90,749 मतं मिळाली होती. तर बहुजन समाज पार्टीचे माणिकराव वैद्य यांना 1,18,741 मतं मिळाली होती. 2004च्या निवडणुकीमध्ये विलास मुत्तेमवार हेच CONGRESचे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांना 3,73,769 मतं मिळाली होती. तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अटल बहादूर सिंग यांना 2,74,286 मतं मिळाली होती. बहुजन समाज पार्टीचे जयंत दळवी यांना 57,027 मतं मिळाली होती. गेल्या 4 लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता या मतदारसंघामध्ये मुख्य लढत ही CONGRESS आणि भाजपामध्ये होते आहे. नागपूर या विदर्भातील प्रमुख शहराला प्रामुख्यानं विकास कामांमधील समन्वय, जनतेला त्यामधून होणारी सोय गैरसोय, त्याचप्रमाणे गेल्या 10 वर्षात नागपूरमध्ये दळणवळणाचे प्रकल्प, बेरोजगारीचा मुद्दा, महागाईचा मुद्दा अशा विविध मुद्द्यांवर यावर्षी निवडणुकांना प्रत्येक राजकीय पक्षांना सामोरं जावं लागणार आहे. प्रमुख पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामुख्यानं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच भाजपाचे इतर वरिष्ठ नेते आणि नागपूर मतदारसंघात केलेले कामं घेऊन हे मतदारांसमोर जाणार आहे. त्याचप्रमाणे त्यांचा प्रमुख विरोधी पक्ष असलेला CONGRESS हा मागील 10 वर्षात शहरातील विकास कामांचा लेखाजोखा आणि त्यातून प्रत्यक्ष नागरिकांना होणारा लाभ यातील तफावत ही मतदारांपुढे ठेवून त्यातून आपला प्रचार पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. या मतदारसंघात प्रामुख्यानं भाजपा आणि CONGRESS यांच्यात जरी लढत असली तरी वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार इथे न दिल्यामुळे आणि CONGRESS ला पाठिंबा जाहीर केल्यामुळे ही लढत थेट भाजप विरुद्ध CONGRESS अशीच होण्याची शक्यता दिसते आहे. नागपूर महानगरपालिका, नागपूर जिल्हा परिषद ही अनुक्रमे भाजपा आणि CONGRESS यांच्या ताब्यात असल्यामुळे शहरातील विकास कामांमध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीला नागपूर महानगरपालिकेनं केलेलं काम घेऊन जनतेसमोर जाता येईल. परंतु त्याचप्रमाणे केंद्रीय नेतृत्वातून जी कामं, विकास कामं नागपुरात झाली आहे त्यांचा देखील प्रचार या माध्यमातून होणार आहे. प्रमुख पक्ष असलेल्या भाजपानं नितीन गडकरी यांच्या माध्यमातून तिसऱ्यांदा ही जागा जिंकण्यासाठी लोकसंवाद यात्रा, विविध समाज घटकांच्या बैठका अशा माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे. मागील 2 निवडणुकांमध्ये खासदार राहिलेल्या नितीन गडकरी या निवडणुकीमध्ये लढण्याची भूमिका स्पष्ट करताना म्हणाले की,
10 वर्षापासून मला नागपूरचा लोकसभा सदस्य म्हणून काम करण्याची आणि या काळामध्ये नागपूर लोकसभा क्षेत्रामध्ये या 10 वर्षात 1 लाख कोटीपेक्षा जास्त रुपयाची विकास कामं आपल्या आशीर्वादामध्ये झाली. इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून मिहान प्रकल्प, 24 तास पाण्याची व्यवस्था झाली. नागपूर शहरामध्ये अनेक रेकॉर्ड झाले, रस्ते, पुलांचे. आप सबको पता है कि मोदी जी के नेतृत्व में हम आत्मनिर्भर भारत बन रहे हैं. 5 ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी बना रहे हैं. हम दुनिया को विश्व गुरु हम बनाने वाले हमारे देश को. इस देश का सर्वांगीण विकास हो, गांव, गरीब, मजदूर, किसान का कल्याण हो और सुखी, समृद्ध, संपन्न भारत हो, यही हमारा सबका मिशन है. MAHARASHTRA में भी हम विकास के कई चार चांद लगा देंगे, ऐसा मुझे विश्वास है.
भाजपा उमेदवार नितीन गडकरी यांचे प्रतिस्पर्धी CONGRESS पक्षाचे उमेदवार विकास ठाकरे यांनी सुद्धा कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या बैठकी आयोजित करून नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर दिलेला आहे. पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवणाऱ्या विकास ठाकरे यांनी सांगितलं की,
आता पक्षाने उमेदवारी दिली आहे, मी ताकदीने लढणार आहे आणि जिंकून येणार आहे, कारण की पक्षाने मला अनेक पदं दिले नागपूर शहरामध्ये. जनतेने मला सुद्धा या शहराचा महापौर बनवला होता आणि त्या काळात शहराचा विकास करण्यासाठी विलासरावजी देशमुख यांच्या माध्यमातून, तेव्हाचे खासदार विलास मुत्तेमवार यांच्या माध्यमातून शहरात या योजना आल्या होत्या. मिहान असेल, मेट्रो असेल, त्याचा पायाभरणा तेव्हाच झाला होता. या IRDPच्या योजनेअंतर्गत शहराचं सौंदर्यीकरण, तर ज्या पदावर जनता निवडून पाठवते आणि जे अधिकार कायद्याने मिळतात तेव्हाच ते काम करत असताना तुमचं विजन कळेल आणि कोण विकास करू शकतं हे सुद्धा कळणार. आणि त्या पदांवर काम करत असताना जनतेचे काम मी केले आहे आणि त्याचा आधार माझ्या बाजूला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये जनता माझ्यासोबत राहील. शेवटी ही लोकसभेची निवडणूक आहे, ही विचारधारेची निवडणूक आहे, दोन्ही पक्षाच्या विचारधारेची निवडणूक आहे.
बहुजन समाज पक्षातर्फे सुद्धा विविध समाज घटकांना एकत्र घेऊन विविध संघटनांना संपर्क करून आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. ही निवडणूक लढण्यामागील स्वतःची भूमिका स्पष्ट करताना बसपाचे उमेदवार योगेश लांजेवार यांनी आकाशवाणीला सांगितलं की,
या नागपूर लोकसभेमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मला उमेदवारी मिळालेली आहे आणि या उमेदवारीमध्ये माझा निवडणूक लढण्याचा जो मकसद आहे की या नागपूर शहरामध्ये नागपूरच्या जनतेसोबत संपूर्णतः न्याय अजूनपर्यंत झालेला नाही आहे. ती भूमिका ही आहे की नागपूर शहरातल्या युवकांकरिता इथे प्रोजेक्ट यायला पाहिजे, त्यांना नोकरीची, धंद्याची, बिझनेसची शाश्वती मिळायला पाहिजे. त्यांच्या याच्याकरिता इथे ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. त्यानंतर एज्युकेशन जे आहे, शिक्षण पूर्णपणे यांनी शासकीय शिक्षण संपवलेलं आहे. आमचा प्रयत्न राहील की इथल्या शासकीय शाळा सुरू व्हाव्या, RTE इथे लागू व्हावी, गरीब लोकांना इथे त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावं. मोफत शिक्षण मिळून ते मुलं जर शिकून तरुण मोठे झाले तर त्यांना रोजगार सुद्धा नागपूर शहरामध्येच उपलब्ध व्हावा, कारण हे MAHARASHTRA ची उपराजधानी आहे आणि MAHARASHTRA ची नजर नागपूरवर आहे. हा आमचा प्रयत्न राहील. जे स्लममध्ये राहणारे, गरीब वस्तीत राहणारे जे लोक आहेत त्या लोकांना पक्के घरं मिळायला पाहिजे. 2 लाख 2.5 लाख हा फक्त काही त्याच्या घर बांधण्याचा पैसा राहू शकत नाही. आजच्या परिस्थितीत महागाई वाढली, सगळ्या गोष्टी वाढल्या आणि फक्त सरकारी योजना ज्या तुम्ही देऊन राहिलेल्या त्या योजना एवढ्या तुटपुंज्या आहे की त्याच्यामध्ये त्यांच्या कुठल्याही प्रकारचा फायदा होऊ शकत नाही. म्हणून तो अमाऊंट इथे कमीत कमी त्यांना घर बांधण्याकरिता जो जायज अमाऊंट आहे तो अमाऊंट मिळायला पाहिजे, पट्टे मिळायला पाहिजे गरिबांच्या स्लम वस्तीवाल्यांना.
हा आमचा पूर्ण विकासाचा केंद्रबिंदू राहणार आहे.
नागपुरातील मतदार आपल्या स्थानिक समस्या, पाणी, वीज, बेरोजगारी, महागाई यांचा एक सारासार विचार करून मतदान करून ही या वर्षीची निवडणूक एका निर्णायक टप्प्यावर नेऊन ठेवणार अशी अपेक्षा आहे. अशाच काही अपेक्षा नवमतदारांनी व्यक्त केल्या आहे.
माझं नाव रोशनी. मी नागपूरची रहिवासी असून यंदा मी पहिल्यांदा लोकसभेसाठी मतदान करणार आहे. मतदार म्हणून मला काही अपेक्षा आहेत. मला माझे स्टार्टअप सुरू करायचे असून त्यासाठी प्रोसिजर सोपी व्हावी असं मला वाटतं. याशिवाय मी सध्या विद्यार्थी असून काही शुल्क, शिक्षण शुल्क कमी व्हावे असं मला वाटते, जेणेकरून शिक्षण सर्वसामान्य लोकांसाठी अधिक सुलभ होईल. तसंच मी आणि माझे सर्व मित्र मैत्रिणी यंदा मतदान करणार आहे.
नमस्कार, मी अमरदीप. मी सध्या पहिल्यांदा मतदान करणार आहे. मला वाटत आहे नागपुरात रोजगार संधी वाढल्या पाहिजे. मी कॉन्ट्रॅक्टवर काम करत आहे. आमच्यासाठी सुट्ट्या आणि सुविधा वाढल्या पाहिजे. शिक्षण स्वस्त झालं पाहिजे, कारण फी खूप वाढली आहे. आणि मी माझ्या दोस्तांना सांगू इच्छितो की त्यांना मोठ्या संख्येने मतदान करावे.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या मताची किंमत ही मीठ मिरची सारखी समजू नका. ज्या दिवशी तुम्हाला या मतदानाचं सामर्थ्य कळेल तेव्हा ते मत विकत घेऊ पाहणाऱ्या इतके कंगाल कोणीच नसेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मतदानाचं सामर्थ्य या माध्यमातून स्पष्ट केलंय. याची जाणीव ठेवून प्रत्येक मतदारांनी येत्या 19 एप्रिल रोजी लोकशाहीच्या या महोत्सवामध्ये सहभागी होऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपल्या संसदीय आणि संविधानिक लोकशाहीला बळकट करण्याचा या संधीचा सदुपयोग करावा.